रंगपंचमी म्हणजे बच्चे कंपनीसाठी आनंदाची पर्वणीच, परंतु गेल्या काही वर्षांपासून या दिवशी रासायनिक रंगांचा वापर होत असल्यानं विविध आजारांना सामोरं जावं लागतंय. त्यामुळे कागल तालुक्यातील बोरवडे इथल्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी नैसर्गिक रंगांची उधळण करत पर्यावरणपूरक आनंददायी रंगपंचमी उत्सव साजरा केला. बोरवडे इथल्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी नैसर्गिक रंगांची उधळण करत पर्यावरणपूरक रंगपंचमी उत्सव साजरा केला. गेल्या आठवडाभरापासून रंगपंचमी निमित्त बाजारपेठा विविध पिचकाऱ्या आणि रासायनिक रंगांनी सजल्या होत्या. रासायनिक रंगामुळे त्वचेवर होणारे दुष्परिणाम टाळण्यासाठी प्राथमिक शिक्षिका सविता पाटील यांनी चौथीच्या वर्गात शिकणाऱ्या मुलांना भाज्या, फळं, फुलं यांपासून नैसर्गिक रंग तयार करण्याचं प्रात्यक्षिक करून दाखवलं. त्यात बीट, जांभूळ, जास्वंदीची फुलं, हळद, कांगुण्या, चांदणी, गुलाबाची फुलं, झाडाची पानं, झेंडूची फुलं यांपासून रंग बनवले होते. रासायनिक रंगांनी रंगपंचमीच्या सणात रंगाचा बेरंग होऊ नये म्हणून नैसर्गिक रंगांनी रंगपंचमी साजरा करण्याचा उद्देश त्यांनी यावेळी मुलांना समजावून दिला. शिवाय मुलांकडून अशी रंगपंचमी साजरी करण्याची आणि पर्यावरण रक्षणाची शपथही घेतली. वर्गातील मुलांनीही असे रंग बनवून आणत शाळेत रंगपंचमी साजरी केली. नैसर्गिक रंगांचा वापर करून विद्यार्थ्यांनी आपल्या मित्रमैत्रिणींचे चेहरे आकर्षक पद्धतीनं रंगवून रंगपंचमीचा आनंद लुटला. या अनोख्या उपक्रमाचं मुख्याध्यापक ज रा पाटील यांच्यासह शिक्षक वर्ग आणि पालकांनी कौतुक केलंय.